कार्यालय अहमदपूर येथे मी उभा आहे आणि या ठिकाणी अहमदपूर शहरातील वकील संघ व येथील एका वकिलाला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केल्याबद्दल येथील police निरीक्षक यांच्या विरोधात तक्रार देण्यासाठी या कार्यालयासमोर आलेले आहेत. तर त्यांच्या एकंदरीत प्रतिक्रिया काय आहेत आणि नेमकं त्यांच्यावर काय अन्याय झालेला आहे हे जाणून घेणार आहोत. कुठे सर, आपल्यासोबत जी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ झालेली आहे, नेमका प्रकार कसा घडलेला आहे?
सर, दिनांक 25/6/2025 रोजी मी आणि महेश वाकडे माझे सहकारी आहेत, आम्ही दोघंजणं आमच्या पक्षकारांना घेऊन त्यांनी जो विवाह केला होता त्यासंबंधी जबाब देण्यासाठी आलो होतो की कोणत्याही दबावाशिवाय आणि त्यांनी संमतीने विवाह केलेला आहे अशा प्रकारे सांगण्यासाठी सकाळी 10:30 ते 10:45 सुमारास आलो. इथं police स्टेशनमध्ये आम्हाला तास दीड तास म्हणजे इथे एक साधारण तासभर बसवण्यात आला. आमचा जबाब नोंदवून घेण्यात आला. जबाब नोंदवून घेण्याच्या आल्याच्यानंतर आम्ही साहेबांना विनंती केली की आम्हाला इथून जाऊ द्यावं, कारण दोन्ही कायद्याने सज्ञान आहेत आणि आता त्यांचा जबाब पूर्ण झालेला आहे, तर आम्हाला जाऊ द्यावं. तर त्यांनी त्यांच्यामध्ये आम्हाला पैशाची मागणी झाली आणि आम्हाला त्यांनी म्हटलं की आईवडिलांना बोलवल्याशिवाय किंवा बाकी गोष्टी केल्याशिवाय तुम्हाला जाता येणार नाही. म्हटलं सर, जबाब नोंदवलेला आहे. त्यानंतर त्यांनी आम्हाला बाहेर थांबायला सांगितलं आणि जेव्हा आम्ही बाहेर थांबलो तेव्हा police प्रीमियरमध्ये म्हणजे बाहेरच्या ठिकाणी आम्हाला शिवीगाळ करण्यात आली आणि अत्यंत अर्वाच्य आणि अभद्र भाषेत शिवीगाळ झाली आमच्यासोबत आणि आम्हाला शिवीगाळ करून police स्टेशनमधून हाकलून देण्यात आलं आणि आमचे जे पक्षकार होते पक्षकारांना इथंच police स्टेशनमध्ये बसवण्यात आलं. सर, ठेवलं.
किती रकमेची मागणी आपल्याकडून झाली?
सर, 5,000.
5,000. त्याच्यानंतर मग तुम्ही देण्यास नकार दिल्यानंतर तुमच्यासोबत प्रकार घडला.
सर.
तर माझ्यासोबत या वकील संघाचे अध्यक्ष देखील आहेत. त्यांनी आता आपल्या DYSP साहेबांशी चर्चा करताना काही ठराविक वकिलांना देखील काही प्रकरण दिले जात आहेत असा आरोप देखील झालेला आहे. एकंदरीत त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. सर, आपलं स्वागत आहे. काय प्रकार आहे नेमका?
जवळपास गेल्या 2 वर्षापासून हा अहमदपूर police स्टेशनला प्रकार चालू आहे की एखाद्या पर्टिक्युलर वकिलाकडेच तो हे मॅटर दे, यासाठी त्या आरोपीला तसं हे केलं जातं की त्या आरोपीला अरेस्ट केल्यानंतर त्याची जामीन करणं आवश्यक असतं. त्यासाठी मग तुला ह्या वकिलाकडे गेला तर तुला जामीन मिळू देईल, जामीनसाठी मी से देणार नाही दुसरीकडे गेलास तर, नाही तर PCR घेईल, अशा प्रकारची भाषा त्याला बोलली जाते. त्यामुळे तो पक्षकार भीतीपोटी काय करतो, ठीक आहे मला बाहेर पडायचं असतं, ठीक आहे कोणी कोणी वकील पैसे घेणार, मग नाही झाला तो त्या वकिलाकडे जातो. त्या वकिलाचे दुसरे मॅटर आमच्याकडे दुसऱ्या वकिलाकडे असतात, दिवाणी प्रकरण त्यांच्याकडे असतात आणि पर्टिक्युलर क्रिमिनल मॅटर दुसरीकडे जातो. तो सांगतो पक्षकार, अरे काय झालं साहेब, काय करू, मला नाईलाज होता, मला जावं लागलं, मला बाहेर निघायचं होतं लवकर म्हणून जावं लागलं, अशा प्रकारचे पक्ष आमच्याकडे सांगतात. त्याबद्दल आम्ही ते निवेदन द्यायला आलो होतो आम्ही.
माझ्यासोबत ज्येष्ठ विधिज्ञ वाघमारे सर पण आहेत. सर, आता आपण जी तक्रार दिलेली आहे यावर आता पोलिसाच्या विरोधात तक्रार आहे, तर त्यांचे वरिष्ठ यामध्ये पारदर्शक चौकशी करून आता वकील संघाला न्याय देतील का?
बिलकुल. कल्याणकर साहेब मागे आपल्याकडे होते आणि आत्ताही ते DYSP म्हणून आहेत.
आणि एक चांगले कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. त्यामुळे त्यांच्याकडून एक न्यायाची अपेक्षा ठेवूनच आम्ही या ठिकाणी त्यांच्याकडे भेटलो आहोत आणि त्यांनी आम्हाला तसं आश्वासन पण दिलेलं आहे की जो काही प्रकार घडलेला आहे त्या प्रकाराच्या अनुषंगानं वकील संघाच्या निवेदनाचा विचार केला जाईल आणि संबंधित व्यक्तीला योग्य तो न्याय आमच्या वतीने दिला जाईल, अशा प्रकारची हमी त्यांनी या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे.
पाहूयात या प्रकरणामध्ये चौकशी निष्पक्ष होते का आणि या ज्या वकिलांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ झालेली आहे त्यांना या ठिकाणी न्याय मिळतो का? पाहत राहा News Lokshahi Bharat पुढील अपडेटसाठी.
2 दिवसापूर्वी दक्षिण रोहीची एक मुलगी, मेजर आहे मुलगी, ती वयानं 20 वर्ष झालेलं आहे. तिने स्वतःहून त्यांच्या नात्यातल्याच एका मुलाशी लग्न केलं होतं. त्या दोघं मिळून एक दोन वकील, त्यांचे नाव मला आता आठवत नाही, वकील ड्रेस घालून माझ्याकडे आले आणि त्यांनी कुठंतरी लग्न केलं आहे आणि तुमच्यासमोर हजर केलं आहे. ठीक आहे म्हणलं. मी त्यांचं गाव, नाव गाव विचारलं त्या मुलांचं आणि मुलीचं आणि त्या मुलीचं कमीत कमी स्टेटमेंट तर घ्यावं लागलं म्हटलं त्या वकिलांना. मग त्यांचे तत्पर्यंत त्यांच्या नातेवाईकाला काहीतरी माहीत पडलं वाटतं. मग नातेवाईक इथं police स्टेशनला येणार माहीत पडल्यानंतर परस्पर तो वकील जो आहे त्या मुलांना, मुलगाला आणि मुलीला घेऊन गेटच्या बाहेर चालला होता. मग त्या फक्त वकिलांना म्हटलं, बाबा तुम्ही जर इथं माझ्यासमोर हजर करत आहात तर आम्हाला कमीत कमी त्या नातेवाईकांना उद्या अलिगेशन झालं किंवा माझ्याकडे तक्रार द्यायला आलं तर आम्हाला माहीत असावं. म्हणून त्या मुलीचं एक स्टेटमेंट घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाही आणि तसे मॅटरमध्ये तुम्ही येत जाऊ नका. मग तुम्ही माझ्यासमोर का हजर केलं? तुम्ही परस्परच लग्न केलं तर परस्पर जायला पाहिजे. माझ्याकडे आलं तर मी स्टेटमेंट घेणार आहे. मग आमच्या जमदारला मी स्टेटमेंट घ्यायला सांगितलं होतं, तर परस्पर त्यांनी स्टेटमेंट न घेता गेटच्या बाहेर घेऊन चालले होते. त्यामुळे त्यांना मी सांगितले, बाबा तुमचा जर कोर्टाचा आदेश असेल तर तुम्ही वकील म्हणून police स्टेशनला तुमच्या आशिलाला घेऊन येऊ शकता, नाहीतर तुमचं police स्टेशन संबंधित कामकाजा संबंधित तुमचं काम नाही आहे, तुम्ही police स्टेशनला यायचं नाही आहे. याबद्दल मी एवढंच त्यांना बोललो होतो आणि त्यांनी माझ्याबद्दल जे आता खोटं नाटं आरोप करत आहेत त्याच्याबद्दल मी काही त्यांना बोललेलं नाही, काही पैशाची मागणी नाही, त्यांना काय बोललेलं नाही, उद्धट वर्तन केलेलं नाही. असेल तर मीच त्यांना CCTV कॅमेरेसुद्धा त्यांनी पाहू शकतात.